निवृत्तीनाथ महाराज पालखीचा संगमनेर तालुक्यात प्रवेश शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे आज अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेरमध्ये आगमन झाले वीस हजार वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत मोठ्या आनंदाने व भक्तिभावाने या वारकऱ्यांनी हरिनामाचा गजर करत ताल मृदुंगाच्या तालावर विविध अभंग गात संगमनेरात प्रवेश केला माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या अमृत उद्योग समूहाच्या वतीने वारकऱ्यांसाठी सर्व सुविधा देण्यात आल्या असून रिमझिम पाऊस व अत्यंत भक्तिमय वातावरणात माजी आमदार सुधीर तांबे यांच्यासह गावकऱ्यांनी या पालखीचे अभूतपूर्व स्वागत व पूजन केले पंढरपूरसाठी निघालेल्या या पालखीचे सुमारे वीस हजार वारकऱ्यांसमवेत आगमन झाले यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे व इंद्रजित थोरात यांनी पालखीचे पूजन केले या प्रसंगी समवेत निवृत्तीनाथ देवस्थानचे अध्यक्ष ऍडव्होकेट सोमनाथ घोटेकर अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर उपस्थित होते रिमझिम पावसात अश्विनाथ विद्यालयाचे लेझिम पथक पारंपरिक वाद्य व वेशभूषा करून गावकऱ्यांनी व विद्यार्थ्यांनी या पालखीचे स्वागत केले त्र्यंबकेश्वरतील श्री संत निवृत्तीनाथ महाराज संस्थांच्या वतीने पंढरपूरला आपल्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने जाणारी सर्व पालखी या ठिकाणी दिंडी येत आहे आणि पारेगाव बुद्रुक येथे गेले अनेक वर्ष चालाबादप्रमाणे या ठिकाणी नगर जिल्ह्याच्या सीमारेषेवर या पालखीचं पारेगाव येथे इथे राज्याचे माजी महसूल मंत्री मान्य साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार होते परंतु ते दरवर्षी या ठिकाणी उपस्थित असतात ते त्या ठिकाणी स्वागत करत असतात आज साहेबांच्या वतीने आम्ही सर्व इथे उपस्थित आहोत इथे आपल्या गावच्या सरपंच आदरणीय गडाख ताई त्याचप्रमाणे ॲडव्होकेट गडाख त्र्यंबकरावजी गडाख साहेब सर्व या ठिकाणी उपस्थित पारेगावचे जे दूध संघाचे संचालक मान्य गडाख साहेब आणि सर्व संजयजी गडाख असे सर्व प्रमुख मंडळी इथे उपस्थित आहेत वारकरी आपल्यालाही माहिती आहे की एकादशी पंढरपूरचं देवस्थान आणि भागवत धर्म म्हणजे प हा आपल्या सर्वांचा महाराष्ट्रातील सर्वांचा एक श्रद्धास्थान असलेला भागवत धर्म आहे त्यामध्ये पंढरपूरची दिंडी ही त्यामध्ये एक फार महत्त्वाची मानलेली आहे तुळशीची माळ जपाळावर बुक्का आणि पंढरपूरची दिंडी आणि एक विठ्ठलाचं स्मरण ह्या गोष्टी वारकरी संप्रदायाच्या प्रमुख आहेत आणि त्याला अनुसरून या ठिकाणी ही दिंडी येत आहे निवृत्तीनाथ महाराजांचंही देखील खूप मोठं स्थान या सर्व वारकरी संप्रदायाच्या स्थापनेमध्ये आहे असा हा एक सोहळा इथे संपन्न होतो आहे आणि पारेगावचे सर्व नागरिक दरवर्षी सालाबारप्रमाणे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत करतात दिंडीचा मुक्काम इथे असतो पारेगावचे सर्व आभारबुद्ध नागरिक महिला भगिनी बंधू इथे सर्व वापस राहतात खूप मोठी तयारी या ठिकाणी ते करत असतात आमच्या सरपंच सरपंचताई आणि त्यांच्या सर्व साहेब इथे साहेब साहेबाई ह्या रस्त्यासाठी साहेबांनी पूर्वीपासनं प्रयत्न केले हा डांबरी रस्ता त्यांनी त्यांच्या माध्यमातून तयार झालेला आहे आणि दिल्लीला एक वैद्यकीय सुविधासुद्धा सौ मथुराबाई भोसाहेब थोरा ट्रस्ट एस एम बी टी ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी एक डॉक्टरांची टीम चार लोकांचं पथक सहा लोकांचं पथक त्या ठिकाणी दिलेल्या ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था थेट पंढरपूरपर्यंत येथे राहणार आहे की जे वारकरी त्यामध्ये सहभागी होतात त्यांना कुठल्याही स्वरूपाच्या ज्या वैद्यकीय सुविधा लागतील त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमचा आहे तो त्या त्या देणार आहोत अशा पद्धतीने आज या स्वागत समारंभाला आम्ही उपस्थित राहिलो आणि पुन्हा मला हेच सांगायचं आहे की आषाढी महिन्यामध्ये ही जे काय पंढरपूरची दिल्ली नेते तो आपल्या सर्वांच्या सज्जेचा भाग आहे आणि त्यानिमित्ताने इथे आम्ही सर्वजण स्वागतासाठी उपस्थित आहोत अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा